नमस्कार मित्रांनो, Poojas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक खास रेसिपी दाखवणार आहे जी मी माझ्या सासूबाईंकडून शिकलेली आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरीचे मुटकुळे. कोथिंबीरीची भाजीची रेसिपी आपण याआधी आपल्या चॅनलवर बघितलेली आहे. आजची रेसिपी अगदी झटपट तयार होते व नेहमीच्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर मग हा एक छान ऑप्शन आहे. तुम्ही ही रेसिपी डब्याला देखील बनवू शकता. चला तर लगेच बघूया यासाठी लागणारं साहित्य आणि कृती. कोथिंबीरीचे मुटकुळे तयार करण्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. एक वाटी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. ही बारीक चिरून चाळणीवरती स्वच्छ कोरडी करून घ्यायची आहे. इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये पाव चमचा हळदी पावडर, 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, पाव चमचा जिरा पावडर आणि पाव चमचा धने पावडर आणि 1 पिंच हिंग घेतलेला आहे. अर्धा वाटी बेसन, 1 चमचा तांदळाचं पीठ आणि 1 चमचा तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर पाणी घेतलेलं आहे. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये कोथिंबीर काढून घेऊया. आता यामध्ये आपण सर्व कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तांदळाचं पीठ आणि बेसन ॲड करूया, तेल. आता हे सर्व जिन्नस आपण एकजीव करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये तुम्ही अद्रक लसूणची पेस्टसुद्धा ॲड करू शकता. इथे आपलं मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. मला बेसन थोडंसं कमी वाटतंय, त्यामुळे मी याच्यामध्ये अजून थोडंसं 1 चमचाभर बेसन ॲड करते. आता आपल्याला हे छान असं याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपल्याला थोडंसं तेल लागणार आहे. हे तेल आपल्याला हाताला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि याच्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि याचे असे लांब लांब मुटकुळे तयार करून घ्यायचे आहेत. असेच मी सर्व करून घेते व तुम्हाला दाखवते. इथे सर्व मुटकुळे करून तयार झालेले आहेत. गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. आता त्यावर आपण एक एक करून हे मुटकुळे असे लावून घेणार आहोत.
पॅनमध्ये सर्व मुटकुळे लावून झालेले आहेत. आता आपण त्यावर झाकण ठेवून साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे शिजवून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. झाकण उघडून बघूया. इथे आपले मुटकुळे छान फुललेले आहेत. आता पलटी करून दुसऱ्या बाजूने पण आपण हे छान शेकून घेणार आहोत, छान शिजवून घेणार आहोत. सर्व पलटून झालेले आहेत. आता आपण त्यावर झाकण ठेवून पुन्हा दुसऱ्या बाजूने पण छान शिजवून घेणार आहोत. झाकण उघडून बघूया. इथे आपले मुटकुळे छान शिजलेले आहेत. तुम्ही बघू शकता कलर सुद्धा त्याला छान आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया व हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपले कोथिंबीरीचे मुटकुळे तयार झालेले आहेत. हे तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आजची रेसिपी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.